आमदार बच्चू कडू यांनी आपल्या 2019च्या निवडणूक जाहीरनाम्यात मुंबई येथील सदनिका दाखवली नाही असा ठपका ठेवत चांदूर बाजार न्यायालयानं त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. या निर्णयाविरुद्ध आमदार कडू यांनी अचलपूर न्यायालयात धाव घेतली असता न्यायालयानं चांदूर बाजार न्यायालयाचा निर्णय रद्दबातल ठरविला आहे. यामुळे आमदार बच्चू कडू यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बच्चू कडू यांच्याकडे आलेल्या मुंबई येथील असलेल्या सदनिकेचा उल्लेख 2017च्या विधानसभा निवडणुकीत केला नाही. ही संपत्ती त्यांनी लपवून ठेवली असा आरोप करणारं प्रकरण चांदूर बाजार न्यायालयात दाखल होतं. यावर चांदूर बाजार न्यायालयानं निकाल देताना आमदार बच्चू कडू यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती. या निकालाला आव्हान देणारी याचिका बच्चू कडू यांनी अचलपूर न्यायालयात दाखल केली होती. यावर अचलपूर न्यायालयानं निर्णय देत चांदूर बाजार न्यायालयाचा निर्णय रद्दबताल केला. त्यामुळं आमदार बच्चू कडू यांना मोठा दिलासा मिळाला आहे.